एक वेळेस फोन केला, संपर्क केला, महेशराव काय चाललंय, तर केळी हात पोचत नव्हता तिथपर्यंत झाड गेलतं, बरोबर आहे?
झाड ह्या लेवलला झाड गेलं होतं आपलं.
कुठपर्यंत झाड गेलतं? हां, आणि त्यावेळेस पोंगा भरणी करत होता, हा काय मॅटर आहे? त्यावेळेस पोंगा भरणी असं कोणी करत नाही.
त्यावेळेस काय झालं, जरा झाडाची उंची कमी वाटत होती मला, त्यामुळे मी पंपाच्या सहाय्याने जोपर्यंत जिथपर्यंत माझा हात जातो तेव्हा झाडाला असं वरच्या शेंड्यातून पोगा भरणी करत होतो.
तर पोगा भरणी केल्याशिवाय प्लॉटला ग्रोथ मिळत नाही हे तर निश्चित आहे. आणि ह्या शेतकऱ्याला तुम्ही आता त्यांनी सांगितलं की माझ्या हाताला झाड येत नसताना त्या ठिकाणी पोगा भरणी करण्यात तुम्ही सल्ला दिलता, तर हा काय विषय आहे थोडक्यात सांगा जरा.
हां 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 त्यांनी पोंगावर हा विषय म्हणजे पोगा भरणीचा. आता विषय काय होतो, बऱ्याच प्लॉटमध्ये समजा आता उन्हाळ्यात आता टेम्परेचर ह्या वर्षी भरपूर होते, 40 डिग्रीपर्यंत टेम्परेचर होते. तर टेम्परेचरमध्ये काय होतं, आपल्या प्लॉटची प्रॉपर मुळीची ग्रोथ होत नाही. आता कुठलंही पीक म्हटलं किंवा कुठलीही जरी वनस्पती म्हटलं तर त्याच्यामध्ये 35 ते 37, 35, 30-35 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये त्याची प्रॉपर मुळीची ग्रोथ होते. तर त्याच्यानंतर 37, 38, 40 डिग्रीच्या वर जर टेम्परेचर गेले तर मुळी डॅमेज होते, मुळी काळी पडते, त्याच्यामध्ये प्लॉट जागेला स्टॉप होतो. स्टॉप झाल्यानंतर तुम्ही किती जरी वॉटर सोल्युबल दिली किंवा कोणतेही ऑर्गॅनिक खतं दिली तर तुमच्या प्लॉटमध्ये ते अपटेक होत नाहीत. ते तुमचा मोकार वायपट खर्च आहे. ही पहिली गोष्ट मला शेतकऱ्यांना क्लिअर करायचं आहे. टेम्परेचरमध्ये किंवा जास्त पाऊस झाल्यानंतर तुमच्या समजा प्लॉटमध्ये आता ह्यांचा प्लॉट बेडवर होता, त्याच्यामुळे ह्यांना ह्या प्लस पॉईंट असा आला की त्यांचं आता ह्याच्यामधून पाणी वाहत होतं अक्षरशः. एक महिना आता तुम्हाला माहीत आहे जवळपास 20-25 दिवस कंटिन्यू आपल्याला सूर्यच दिसला नाही प्लॉटमध्ये किंवा आपल्याला सूर्य दिसला नाही, असं अक्षरशः लोक देखील असे आजारी पडली, एवढ्या प्रमाणात वातावरण खराब झालं. तर ह्यांना प्लस पॉईंट असा ह्याचा भेटला की बेडवर लागवडीचा ह्यांचा प्लॉट थांबला नाही, मुळी थांबली नाही. तर आता विषय आपला होता पोंगा भरणीचा. तर उन्हाळ्या दिवसामध्ये टेम्परेचर हाय असल्यामुळे मुळी बंद पडते, त्याच्यामुळं पोंगा भरणा विषय असा आहे की पोंगा भरणी जर आपण केली तर खालून अपटेक होत नाही. डायरेक्ट आपण पोंग्यामध्ये दिले तर ते सूर्यप्रकाशाच्या ह्याच्यामुळे डायरेक्ट प्लॉट अपटेक करते किंवा शोषून घेते अन्न तयार करायच्या प्रक्रियेमध्ये. त्यामुळे तुमचा पोगा जर उन्हाळ्यामध्ये सुटत नसला तर शेतकरी मित्रांनी कमीत कमी 2-2.5 महिन्याचा प्लॉटमध्ये कमीत कमी एक 15-15 दिवसाच्या फरकामध्ये कमीत कमी 3 पोंगा भरण्या केलं तर तुमच्या टेम्परेचरमध्ये प्लॉटची वाढ अजिबात थांबत नाही. आता शेतकरी ड्रिपनं शेड्यूल देतात, काय जण सांगते ड्रिपनं हे सोडा ते सोडा, त्याच्याऐवजी ड्रिपचा खर्च तुमचा जवळपास समजा 3 डोस म्हणलं तर जवळपास 7-8 हजारापर्यंत खर्च जातो कमीत कमी. आणि तुमचं जर ती पोंगा भरणी केली तर पोंगा भरणीला कमी 1,500 रुपये एका पोंगा भरणीचा खर्च धरून चाला, तुमचं 2-3 हजार रुपये पोंगा भरणीत वाचून तुमचा प्लॉटची ग्रीप कंटिन्यू राहते. तरी आता विषय म्हणजे पोंगा भरणी म्हणजे शेतकऱ्यांनी पहिल्या पोंगा भरणीमध्ये काय वापरले पाहिजे, दुसऱ्या काय वापरले नाही, असं मी थोडक्यात तुम्हाला शेड्यूल सांगतो. तरी पहिल्या पोंगा भरणीमध्ये शेतकरी मित्रांनी 2 किलो 1-19, त्याच्यासोबत 2 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो, 1-19 2 किलो और त्याच्यासोबतच पोलन ॲग्रोचे आयडॉल अत्यंत छान प्रॉडक्ट आहे. आयडॉल 250 ml 200 litre पाण्यासाठी व मायक्रोन्यूटन न्यूट्रिपोल DF किंवा न्यूट्रिपोल BDF एकरी 1 लिटर अशी पहिली पोंगा भरणी करून घ्यावी. त्यांना तुम्हाला एक्सलंट रिझल्ट दिसून येईल. त्यानंतर 15 दिवसांनी दुसरी पोंगा भरणी 13-40-13 2 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो, पोलोन ॲग्रोचे स्पाइन 500 ml किंवा दुसऱ्या कंपनी कोणत्याही कंपनी तुम्ही सायटोकायनिन घेऊ शकता 500 ml आणि त्याच्यासोबत तुम्ही मायक्रोन्यूटन किंवा झिंक 250 ग्रॅम किंवा ऑक्साईडमधले झिंक त्यासोबत घेऊ शकता. अशी दुसरी पोंगा भरणी. आणि तिसऱ्या पोंगा भरणीला तुम्ही त्यानंतर 15 दिवसांनी तिसरी पोंगा भरणीमध्ये तुम्ही 13-0-45 2 किलो, त्याच्यासोबतच ऑक्साईडमधलं कॅल्शियम 250 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही सीवीड घेऊ शकता कोणत्याही कंपनीचं. पोलन ॲग्रोचं विकर नावाने सीवीड येते, ते देखील पोंगा भरणीला घेऊ शकता व मायक्रोन्यूटन एक 250 ग्रॅम त्याच्यामध्ये वापरू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही पोंगा भरणी शेड्यूल ठेवले तर तुमचा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अजिबात प्लॉट थांबणार नाही. आणि जास्त वातावरण आता पावसाचा विचार केला, पावसाळ्यात देखील तुम्ही प्लॉट ऊन नसल्यामुळे अपटेक होत नाही किंवा पाणी जास्त झाल्यामुळे मुळी जागेला स्टॉप होते, त्याच्यामुळे देखील अपटेक होत नाही. त्या दिवसात देखील तुम्ही जर ह्या पोंगा भरण्या केला तर तुमचा प्लॉट एक नंबर एक्सपोर्ट क्वालिटीचा प्लॉटची ग्रोथ प्रॉपर राहते, पानामध्ये गॅपिंग चांगल्या प्रतीची तयार होते. आता गॅपिंगचा विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो, तुमचं प्रॉपर जर शेड्यूल असेल तर रेग्युलर शेड्यूल असेल तर तुम्ही तुमच्या पानामध्ये गॅपिंग जेवढं जास्त असेल तेवढं तुमच्या फाण्यामध्ये गॅपिंग राहतं. फाण्यामध्ये गॅपिंग जास्त असेल तर थोडी हवा खेळती राहते गडामध्ये, त्यामुळे तुमची वादी देखील एक्सलंट क्वालिटीची वादी तयार होते. त्यामुळे तुमचा एक्सपोर्ट प्लॉट एक्सपोर्टसाठी 100% प्लॉट तयार होतो.
आता तुम्ही ह्याला संलग्नच विषय आहे, छोटासा प्रश्न आहे.
एवढं मला हां हां
एप्रिल मे मध्ये तुम्ही पोंगा भरण्याला दिलती, झाड हाताला येत नव्हतं, तर ह्याचं टायमिंग तुम्ही साधलंय.
हां
अभ्यासानुसार केळीला शेड्यूल दिलं पाहिजे, हे महत्त्वाचा विषय आहे.
बरोबर आहे.
तर तुम्हाला मी एक असा प्रश्न विचारतो, ज्यावेळेस तापमान 40कडे जात आहे आणि 42 पर्यंत आहे किंवा खाली 25 पर्यंत येत आहे, ह्या टायमिंगमध्ये आपली मुळी चालत नाही, टेम्परेचर 30च्या पुढे जात आहे, त्यावेळेस केळीला सहन होत नाही.
हां हां बरोबर आहे. हां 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 चालेल ना, चालत सण होत नाही कमी बी.
आणि ह्याचं टायमिंग साधून तुम्ही त्यावेळेस जी पोंगा भरणी दिली ती या प्लॉटला सक्सेसफुल झाली, अर्थात असा इथं एकंदरीत चित्र दिसतंय. तर त्याचा अभ्यास तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कसं नॉलेज हे कसं प्राप्त केलं तुम्ही?
तर नॉलेज म्हटलं तर पहिला गोष्ट विषय म्हणजे आता आपलं ॲग्रिकॉस आहे मी. आता ॲग्रीमध्ये आपल्या आम्हाला ते शिक्षणामध्ये देखील होते. तर महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी इतका नॉलेजेबल कोणच नाही. शेतकरी जेवढं प्रयोग करतात तेवढं प्रयोग कोणच करत नाही. आपण त्यांच्याकडूनच हळूहळू प्लॉटवर व्हिजिट करत हे काय आपण काय असं शिकून बाहेरच्या देशात आला बाबा काय नाही, आपण शेतकऱ्याचा अनुभव घेत प्लॉट व्हिजिट करत काय शेतकऱ्यांकडे देखील शिकत किंवा आपल्याकडलं नॉलेज आहे ते शेतकऱ्याला देऊन आपण ह्याच्यामध्ये थोडा अभ्यास केलेला आहे व त्याच्यानुसार आपण कोणत्या स्टेजला आता हाय कमी टेम्परेचर असले तर मुळी स्टॉप राहते, हाय टेम्परेचर असले तर मुळी स्टॉप राहते.
हा, थोडंसं तुम्हाला स्टॉप करतोय, विनंती, क्षमा असावी.
मग
मुळीचाच विषय निघाला. मुळी स्टॉप असती त्यावेळेस दुसरी Agricoss, आता मी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांकडे जातोय, जवळजवळ 150-200 व्हिडिओ मी अपलोड केलेत माझ्या यूट्यूब चॅनलला, त्याच्यात जवळजवळ 50 ते 60 शेतकऱ्यांचे इंटरव्ह्यू घेतलेत.
हां हां बरोबर.
तर त्यांनी मुळीचं शेड्यूल दिलंय, मुळीमार्फत ड्रीपमार्फत त्या जे कोणी Agricoss आहेत त्यांच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण त्यांनी त्यावेळेस जे टेम्परेचर वाढत होतं त्यावेळेस त्यांना ड्रीपमधून शेड्यूल दिले, ती मुळी बंद असताना ते शेड्यूल त्याला लागू होते का, हा प्रश्न आहे माझा.
हम्म, हम्म. हां हां बरोबर. आता तुम्हाला मी विषय सांगितला, टेम्परेचर 40 डिग्री टेम्परेचर गेल्यानंतर किंवा 20 डिग्रीच्या खाली थंडीमध्ये टेम्परेचर आल्यानंतर तुमच्या प्लॉटला किती जरी तुम्ही पोत्याने जरी युरिया वाता किंवा कुठलेही NPK जरी तुम्ही वॉटर सोल्युबल दिले तर ते पिकाला लागू होत नाही, ते तुमच्या जमिनीतच पडून राहते. कारण की हाय टेम्परेचरला मुळीच प्लॉटची चालत नाही किंवा लो टेम्परेचरला देखील मुळी चालत नाही, तुमचा देऊनच त्याचा फायदा नाही. त्याच्या तुम्ही ते पोगा भरणीचा विषय म्हणजे हा पोगा, कारण की त्यावेळेस मुळीच चालत नव्हती.
हा, मग तोच विषय येतो ना, हाताला झाड येत असताना तुम्ही पोगा भरणी दिली, तिथं विषय येतो.
काय जर दिली ह्युमिक द्या तुम्ही 98% किंवा लिक्विड ह्युमिक 22% द्या किंवा मायक्रोरायझा द्या किंवा बरेच कंपनीचे आता बरेच PGR product मुळीसाठी तिथं खर्च ते खर्च वाढला, त्याचा काहीच फायदा नाही.
मग तिथं खर्च शेतकऱ्याचा वाढला ना, त्या शेतकऱ्यांचा खर्च वाढला. मला तेच म्हणायचं, पोगा भरणीला खर्च कमी.
मग आपण त्याच्याऐवजी हे झालं आता खाली ड्रिप न दिलं, ही झालं आपलं ही खालनं जमिनीतला झाला ही विषय झाला, ही नैसर्गिक अपटेक. आणि ही डायरेक्ट आपण डायरेक्ट त्याच्या तोंडात ओढतोय थोडक्यात, पोंग्यात ओढतोय म्हणजे केळीच्या तोंडात ओढतोय थोडक्यात. तर ह्या झाला आपली जी टेक्निक झाली ही आर्टिफिशियल वाढीची टेक्निक झाली ही. म्हणजे असं काही रेग्युलरमध्ये वापरण्याचा विषय नाही. ज्यावेळेस तुमचा प्लॉट रेग्युलर वापरली तर तुमचा प्लॉट एक नंबरच येणार आहे. पण ज्यावेळेस टेम्परेचर हाय होतं किंवा लो होतं त्याच्यामध्ये तर 100% शेतकरी मित्रांनी पोंगा भरणी ही केली पाहिजे, त्याच्यामुळे तुमचा प्लॉट थांबणार नाही. और तुमचा जे टेम्परेचर हाय लो मध्ये तुमचा मुळीचा खर्च करून उपयोगच नाही शेतकऱ्यांनी. आता कोण म्हणत असेल हे सोडा ते सोडा कंपनीवाले,
मग तुम्ही कमी खर्चात अगदी 500-700 रुपये पोगा भरणीला खर्च ते आला असेल, 1000 रुपयापर्यंत पकडू आपण, आणि ते शेड्यूल जमिनीत द्यायचं असेल तर 5,000 ते 7,000 रुपये लागतात.
हा 1000 किंवा 1500 रुपये धरून चला
अर्थात हे शेतकरी तुम्ही 5-6 हजार रुपये त्यावेळेस वाचवलेत.
लागतात, ते वाचवलेले आहे, तो वाचवलेले आहेत. हीच मी शेतकऱ्याला सांगणार आहे, जास्त खर्च करायची गरजच नाही केळी शेतीमध्ये. आता बरेच जण म्हणतात आमच्या केळीला, आता मगा विषय तुम्हाला मी सांगितला एवढा खर्च तेवढा खर्च झाला. आता माझ्याकडे ह्यांचा गेल्या वर्षीचा देखील प्लॉट होता, ह्यांचे मला वाटतं 6-7 लाख रुपये एकर 1.5 एकर क्षेत्र होतं, त्याच्यामध्ये 6-7 लाख रुपये झाले. त्यांचा 1.5 एकराचा खर्च 1.5 लाख रुपये झाला. ते समोर आहे ते, त्याच्यामुळे तुम्ही कधी त्यांनी नंबर दिला त्यांना विचारू शकता, हे दुकानदार ही खोटं बोलताय का, आपण साहेब शेतकऱ्याला विचारू किंवा ह्या गावात कुणाला त्यांचे पाहुणे रावळे असते त्यांना फोन करून विचारा, बाबा काय खरंच एवढा खर्च झाला का, ही शेतकरी बघ कस्टमर वळवायसाठी ह्याच्यासाठी म्हणताय. आता असा काही विषय नाही. ही शेतकरी, कारण की आपण शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, त्याच्यामुळं आपण आपल्याला शेतकरीविषयी मनामध्ये कळवळ आहे. आपण ही शेती केलेली आहे, त्यामुळं आपल्याला कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न देता येईल व आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. पण मला वाटतंय अजून देखील आपला 100% कृषीप्रधान देश झालेला नाही. त्याच्यासाठी आपल्याला कमी खर्चामध्ये ऑर्गॅनिक शेतीकडं, स्लरीकड, सरी जैविक स्लरी बनवणे ह्याच्याकडे शेतकरी मित्रांनी भर देऊन कमी खर्चामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करणे अत्यंत गरजेचे आहे, असे मला त्याच्यामध्ये.